कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी महायुतीचे भाजप पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी नवी मुंबईतील मतदान बूथ केंद्रावर पार पडत असलेल्या मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी भेट दिली. याप्रसंगी त्यांच्या समवेत Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक हे देखील उपस्थित होते. यावेळी निरंजन डावखरे यांनी बूथ केंद्रावरती असलेल्या भाजपच्या आणि महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधून आढावा घेतला. याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी असा विश्वास व्यक्त केलाय की कोकण पदवीधर मतदारसंघात मागील दोन टर्म आमदार म्हणून केलेलं काम आणि महायुतीची ताकद या जोरावर आपला विजय हा निश्चित आहे आणि हॅट्रिक ही अटळ आहे.
आज कोकण पदवीधरचा मतदान आहे आणि आपण बघतोय की फार चांगला प्रतिसाद या इकडे मतदारांचा आहे. सकाळच्या पहिल्या याच्यामध्ये फार चांगलं मतदान झालं आहे आणि त्याच्यामुळे आजच्या या मतदानामध्ये निश्चितपणे ज्या पद्धतीने महायुतीचे कार्यकर्त्यांनी ताकद लावलेली आहे त्याच्यामुळे मतदार हे महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी निश्चितपणे ताकदीने उचलतील आणि खऱ्या अर्थाने हा विजय महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे.
हॅट्रिक असेल.
निश्चितच महायुतीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीने या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा हॅट्रिक हा आपला होईल हा नक्की.
यावेळी महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी सांगितलंय की नवी मुंबईमध्ये आमदार गणेश नाईक आणि जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीची आखलेली रचना आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं केलेलं निवडणूक प्रचाराचं काम नक्कीच त्यांच्या विजयामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल.
आज या इकडे नवी मुंबईमध्ये होत असलेल्या मतदानाच्या माध्यमाने खरं तर माननीय अध्यक्ष संदीपजी नाईक साहेब, त्याचबरोबर सागरजी नाईक साहेब असतील, संजीवजी नाईक साहेब असतील, माननीय नाईक साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये या इकडे रचना लागलेली आहे आणि त्याच्यामुळे महायुतीचे सर्व घटक पक्ष आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर ताकदीने सगळे काम करणारे पदाधिकारी आणि सर्व नेते यांनी फार चांगल्या पद्धतीने रचना लावली. याच्यामुळे चांगलं वोटर टर्नआउट पण आपल्याला दिसतोय आणि चांगलं मताधिक्य निश्चितच.
Bureau report, Navi Mumbai network.